Nashik शहराजवळ असलेल्या सातपूर परिसरातील चुंचाळे शिवारात काल दोन मुलांचा शेततळ्यात पडून मृत्यू झालेला आहे. याबाबत अधिक माहिती. चुंचाळे शिवारातील भोर टाउनशिप येथे खेळताना शंभर बाय दोनशे मीटरच्या शेततळ्यानजीक गेलेल्या व त्याच नादात पाय घसरून तळ्यात पडलेल्या अशरफ अक्रम खान व ईशान्य मुजमुल शहा या दोन सात वर्षीय मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान घडली व खेळण्याच्या नादात ही मुले शेततळ्याजवळ गेली. पस्तीस मीटर खोली असलेल्या शेततळ्याजवळ जाऊन ही खेळू लागली. चौघांपैकी अशरफ व इर्शाद यांनी तळ्याच्या पाठीमागील बाजूने ताऱ्याच्या कंपाऊंडमधून आवारामध्ये प्रवेश केला. शेततळे उंचावर असल्याने त्यांनी कसरत करत शेततळ्याचे टोक गाठले व टोकावरूनच ते पाण्यात पडले. त्यांच्या पाठीमागे असलेल्या दोन्ही मुलांनी घराकडे धाव घेत दोघे पाण्यात पडल्याची माहिती दिली. शेतीच्या परिसरात हे तळे असल्यामुळे जेसीबीद्वारे त्याची भीत फोडून पाणी काढून टाकण्यात अडचणी येत होत्या. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्यात उतरलेल्या स्थानिक युवकांना मार्गदर्शन केल्यानंतर सायंकाळी साडेसात वाजता आधी पहिला व अर्ध्या तासानंतर दुसरा मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेमुळे या परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान अशा घटना घडू लागलेल्या आहेत. आईवडिलांनी मुलांकडे लक्ष देणं महत्त्वाचे झालेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.